हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीवर आज निर्णय याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स, नोकर भरतीविषयक संपूर्ण माहिती, शिक्षक भरती, मेगा भरती तसेच इतर खात्यातील सरळ सेवा विभागामार्फत होणाऱ्या भरतीविषयक माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया शिक्षक भरतीवर आज निर्णय. महापालिकेच्या शिक्षण विभागात गेल्या वर्षीच्या संच मान्यतेनुसार 193 जागा रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अध्यापनावर परिणाम झाला आहे. पवित्र प्रणालीतून शिक्षक भरतीस अद्याप प्रारंभ झालेला नाही. जिल्हा परिषदेतून काही शिक्षक महापालिकेच्या सेवेत वर्ग करण्यासाठी भाजपचा एक गट आग्रही आहे. याचा ऐनवेळेचा प्रस्ताव गुरुवारी सर्वसाधारण सभेत चर्चेला येणार आहे. जिल्हा परिषदेतील शिक्षक भरतीसाठी मोठी रक्कम घेतल्याचा आरोप विरोधी पक्षनेते दत्ता साने यांनी केला होता. त्यामुळे महापालिकेच्या वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. याबाबत प्रशासनाची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नसून उद्याच्या सभेत प्रस्ताव मंजूर झाल्यास प्रशासन आपली भूमिका मांडणार आहे. जिल्हा परिषदेतून 105 शिक्षक घेणार असल्याची चर्चा, त्यांची नावे सर्वसाधारण सभेत मांडणार नसल्याचे समजते. सर्वसाधारण सभेत नगरसेवकांनी मांडलेला प्रस्ताव चर्चेला येणार असल्यामुळे ती नावे ठरवता येणार नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी पवित्र प्रणालीच्या माध्यमातून शिक्षक भरती करण्याचे जाहीर केले आहे. ऑनलाईन पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. मात्र 2004 पर्यंतचे सुमारे 215 प्रस्ताव ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. 2017 नंतरच्या 100 प्रस्तावांची छाननी सुरू आहे. छाननीत पात्र ठरलेल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना सेवेत सामावून घेण्यात येणार आहे. प्राथमिक शिक्षण विभागाकडे सेवा वर्गीकरणासाठी प्रत्येकी 5 ते 8 लाख रुपयांचा भाव फुटल्याचा आरोप शिक्षण समितीतील काही सदस्यांसह विरोधी पक्षनेते साने यांनी केला होता. त्यातच हा विषय ऐनवेळी दाखल केल्यामुळे त्याची चर्चा झाली होती. महापालिकेचे कार्यकारी अभियंता जीवन गायकवाड यांच्या निधनामुळे नोव्हेंबर महिन्यातील सभा तहकूब करण्यात आल्याने उद्याच्या सभेत हा विषय मांडण्यात येणार आहे. यावर्षी सरकारने घातलेली शिक्षक भरतीची बंदी यावर्षी उठल्यामुळे 2017 नंतर आलेल्या प्रस्तावांना प्राधान्य देऊन भरती करण्यात येणार आहे, असे प्राध्यापक सोनाली गव्हाणे, सभापती शिक्षण समिती यांनी सांगितलेलं आहे. 2017-18च्या संच मान्यतेनुसार सद्यस्थिती पाहूया. मराठी माध्यम शाळा 87, शिक्षक व मुख्याध्यापकांच्या जागा 1133, रिक्त जागा 130. उर्दू शाळा 14, शिक्षक व मुख्याध्यापकांच्या मान्य जागा 131, रिक्त जागा 38. हिंदी शाळा 2, शिक्षक व मुख्याध्यापकांच्या मान्य जागा 35, रिक्त जागा 25. इंग्रजी शाळा 2, शिक्षक व मुख्याध्यापकांच्या मान्य जागा 33, रिक्त जागा 19. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की आता याविषयी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कोणती भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ही पदं पवित्र पोर्टलमार्फत भरली जातात की अन्य मार्गाने भरली जातात हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.